नमस्कार व्हाईस ऑफ नांदेडमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे चला तर मग जाणून घेऊ आजची विशेष बातमी

दोन तासाचा सत्याग्रह आंदोलनाचं आयोजन राज्य सहकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटनेच्या वतीने आव्हान करण्यात आला त्याच अनुषंगाने नांदेड या ठिकाणी आम्ही सर्व शासकीय निमशासकीय सर्व कर्मचारी बांधव यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही सहभाग नोंदवलेला आहे यामध्ये दोन तासाचा दखल शासनाने लवकरात लवकर लुकर घ्यावा असा आमचा विनंती आहे आणि या दोन तासाचा काम आंदोलनाचा दखल जर नाही घेतला तर लवकरच राज्य सहकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटना एक दिवसाचा लाक्षणिक संप असेल किंवा बेमुद्दा संपाचा असेल हे दोन्ही विषय लवकरात लवकर राज्य कर्मचारी संघटना राज्य कार्यकारिणी संघटनेच्या माध्यमातून निर्णय घेण्यात येईल असा या ठिकाणी सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे आमची पेन्शन ज्या निवडणुकीपूर्वी याच सरकारनं दोन्ही सभागृहामध्ये मान्य केलेलं आहे ते मान्य केल्यानंतर त्या अंमलबजावणी करावा शासन निर्णय निर्गमित करावा एवढा सर्वात मोठी आमची मागणी आहे ही मागणी त्वरित करावा असा आमचा आग्रह मागणी आहे मागाई भत्ता जवळपास आठ महिने आमच्या उशिरानं त्यांनी काल परवा आम्ही निवेदन दिल्यामुळे त्यांनी दिलेले आहेत परंतु आठ महिने सरकारनं गोठून ठेवलेलं आहे मागाई भत्तासुद्धा आणि आम्हाला आम्हाला सरकारला विनंती आहे की आता ही संयम तुम्ही आठ नऊ महिने लोकशाही पद्धतीनं आज लोकसभा विधानसभा या निवडणुका होते आमचं कर्तव्य होता सर्व तळाघरातल्या कर्मचारी आम्ही सर्वांनी मिळून लोकशाहीचा गाडा आमच्या कर्तव्याप्रमाणे आम्ही पूर्ण पार पाडलेला आहोत परंतु निवडणुकीपूर्वी ज्या काही आम्ही जुनी पेन्शन देण्याची सरकारनं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे माननीय तत्कालीन मुख्यमंत्री महोदय शिंदे सरांनी आम्हाला ज्या आश्वासन दिले त्याची पूर्तता करावा आज आम्ही दार आदरणीय फडणवीस साहेबांना विनंती करता की लवकरात लवकर अंमलबजावणी करा कारण सरकार तेव्हाही बहुमतानं तुमचीच होता आणि आजही तुमचंच आहे आणि लवकरात लवकर केंद्राप्रमाणे आठवा वेतन आयोगाचा घटित करावा एवढा या दोन प्रमुख मागण्या आमचा जिव्हाळाचा आहे ती भावना कर्मचाऱ्याचा समजून घ्या आणि या बहुमत आलेल्या आहेत तुम्ही करू शकता तुमच्याकडे भरपूर ताकद आहे तुम्ही कामगार कर्मचाऱ्यांचा संपूर्ण देशातल्या तळागड्यातल्या कर्मचाऱ्यांचा सर्वांचा तुम्ही कल्याणकारी योजना राबवता हेही कर्मचारी त्यामध्ये सिंहाचा वाटा आहे त्याची अंमलबजावणी सर्व कर्मचारी करतात महसुली गोळा करून शासनाची तिजोरी भरायची काम ह्याच शासकीय कर्मचारी करत असतात म्हणून कर्मचाऱ्यांचंसुद्धा तुम्ही योगदान या शा शासन चालवायला सुद्धा योगदान आहे म्हणून आपण सरकार विसरू नये या ठिकाणी मी सर्वांना विनंती करतो आंदोलन सुरुवातीला एक दिवस किंवा दोन दिवसाचा लाक्षणिक संप राहील त्यानंतरही सरकार ऐकत नसेल तर बेमुद्दा संपावर जाऊ करन, करन, कारण खरं एक फार मोठा इतिहास आहे आम्ही कधीच सरकारला वेळ न देता कुठेही आडमुठ भूमिका घेत नाही लोकशाही पद्धतीने सदतशीर मार्गाने टप्प्याटप्प्यानं आंदोलन करत असतो आम्ही कधी रस्त्यावर येत नाही आम्हाला नियमानुसार संधी सरकारला देऊन जनतेचा विचार करता आणि जनतेचा गैरसोय होऊ नये म्हणून वारंवार आम्ही एकतर्फी माघारी पण घेता आणि ज्यावेळी सरकार वेळ काढू धोरण घेऊन ना नाईलादाना आम्हाला रस्त्यावर आणतात त्यावेळी कर्मचारी येतात एकाएकी ये कर्मचारी कधीच संपत जात नाही ही मात्र वस्तुस्थिती आहे मध्ये जुनी पेन्शन योजना आमची महत्त्वाची आहे आणि त्याच्यानंतर आम जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेच्या वतीने आणि मध्यवर्ती वाहनचालक संघटनेच्या वतीने पण सुद्धा आम्ही आमची जी राज्य शासकीय निमशासकीय व जिल्हा परिषद वाहनचालक संघटना आहे ते आम्ही मध्यवर्ती संघटनेला मार्च झालेलो आहोत दोन वर्षाला संलग्न झालो आहोत आणि आमची पण जिवाळ्याची एक मागणी आहे की आमचं जे खुल्लर समिती आहे ते आमचे वेतन श्रेणीचा जा, विषय खूप म जिवळाचा आहे त्याच्यानंतर जुनी पेन्शन योजना आहे आणि शासनाने आमचे जे हो वाहनचालक पदभरती आणि शिपाई पदभरती जे बंद केलेली आहे ते आम्ही शासनाच्या शासनाला वेळोवेळी विन आम्ही विनंती करत आहोत की वाहनचालक पदभरती पुनर्स चालू करावी आणि जे आमचे कंत्राटी वाहनचालक जे आहे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येने आहेत त्यांना या वाहनचालक पदभरतीमध्ये प्राधान्याने त्यांना Esa es